जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माझगाव अंबाई शिक्षण प्रसारक मंडळ माझगाव संचालित संजीवनी देवी गायकवाड हायस्कूल आणि पुष्पा जयंतीलाल शहा ज्युनियर कॉलेज शिंदेवाडी तालुका पन्हाळा येथे नूतन स्वच्छतागृहाचे उद्घाटन एमथी फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम आर सुंदरेश्वर यांच्या हस्ते झाले. निवृत्त पोलीस निरीक्षक बी जी पाटील यांनी शाळेसाठी आदर्श नियमावली बनवून आणि उत्कृष्ट शिक्षक नेमून शाळा आदर्श बन करवण्याकरिता प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. डॉक्टर निलेश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. संस्थापक अध्यक्ष जी डी पाटील यांच्या हस्ते एम आर सुंदरेश्वर यांचा सत्कार झाला आणि यावेळी व्यवस्थापक दिनेश झोरे, व्यवस्थापक पोपट पाटील, वंदना पाटील, अमर रणदिवे, पिंटू वडाम, बाजीराव पाटील, सरदार लोखंडे, नम्रता जगताप, ग्रामपंचायत सदस्य श्री ए के चौगुले, जालिंदर कुंभार, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष श्री अनिल जाधव, मनीषा लोखंडे, धुळपा हजारे शिक्षक प्रतिनिधी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.